प्रभाग सातमध्ये भाजप पॅनलचा दणदणीत प्रचार शुभारंभ. मिरजेत मायक्का मंदिरात श्रीफळ वाढवून प्रारंभ. महानगरपालिका निवडणूक अपडेटसाठी MiRAJ GARJANA या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सातमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पॅनलचा प्रचार शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. मिरज येथील समता नगरमधील मायक्का मंदिरात श्रीफळ वाढवून आणि देवीचे दर्शन घेऊन प्रचाराचा विधिवत प्रारंभ करण्यात आला. या प्रभागातून भारतीय जनता पार्टीने गणेश माळी, दयानंद खोत, श्रीमती उज्ज्वला बुधाजी कांबळे आणि श्रीमती बानू मुसा जमादार यांचे मजबूत व तगडे पॅनल निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. सर्व उमेदवारांनी एकत्र येत प्रभागातील विकास, नागरिकांच्या मूलभूत सुविधा आणि पारदर्शक कारभार यावर भर देत प्रचाराला सुरुवात केली. प्रचार शुभारंभावेळी बोलताना उपस्थितांनी सांगितले की गेल्या काळात झालेल्या विविध विकास कामांमुळे नागरिकांचा विश्वास भाजपावर अधिक दृढ झाला आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व नागरी सुविधा यासारख्या प्रश्नांवर सातत्याने काम करण्यात आले असून त्याच कामाच्या जोरावर जनता आम्हाला नक्कीच निवडून देईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. संगीता खोत यांनीही यावेळी विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांचा पाठिंबा मिळेल असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे, रसिका खाडे, संगीता खोत, विठ्ठल तात्या खोत, नितेश फारुख जमादार, अनिस जमादार, नितेशदादा कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप कार्यकर्ते व स्थानिक नागरिक उपस्थित होते. निवडणुकीत ही लढत अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसचे इलेक्शनमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वार्ड नंबर सात मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ, गणेशजी माळी असतील, त्याचबरोबर बानुबी जमादार, दयानंद खोत आणि उज्ज्वला कांबळे या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ समतानगर मायक्का देवी मंदिर येथे आज शुभारंभ केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार अत्यंत चांगली कामगिरी करणारे आहेत. त्यामुळं या परिसरात मी गेली अनेक वर्ष चांगली कामं या भागामध्ये केलेली आहेत. वार्ड नंबर सात मध्ये गणेश माळी असतील, मी असेल, दोन हजार अठराला आम्ही दोघंही या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आमच्या पाठीशी खंबीरपणे आमचे नेते आदरणीय सुरेश भाऊ खाडे आहेत.
आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी किंवा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कोट्यावधी रुपयांची कामं केलेली आहेत. समतानगरची परिस्थिती सर्वच या परिसरातील नागरिकांना माहिती आहे. एक पाय चिखलात घालायचा आणि दुसरा पाय काढायचा अशी परिस्थिती होती. अत्यंत वाईट बिकट परिस्थिती होती. त्या परिस्थितीतून आज समतानगर एकदम सुसज्ज झालेला आहे. समतानगर वासियांना ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या त्या सुविधा आजपर्यंत दिलेल्या आहेत. आज पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती. खास पंधरा लाख लिटरची पाण्याची टाकी आपण या परिसरासाठी बांधलेली आहे. या ठिकाणी आरोग्य सुविधा सुद्धा दिलेली आहे. महानगरपालिकेचं हॉस्पिटल या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आठवडा भाजी बाजार आपण सुरू केलेला आहे. चांगले रस्ते केलेले आहेत. या ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकून ठेवलेली आहे. थोडेच दिवसात ती लाईन सुद्धा सुरू होईल. तर ह्या सगळ्या पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या आपण दिलेल्या आहेत. अनेक या ठिकाणी समाज मंदिरं आपण उभी केलेली आहेत. त्यामुळं या संपूर्ण समतानगरवासीय वार्ड नंबर सात या सर्व मतदारांचा आमचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि तो विश्वास अखंड ठेवतील आणि भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून देतील अशी अपेक्षा आज शुभारंभाच्या कार्यक्रमाला मी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा.